गौतम बुद्ध हे जगप्रसिद्ध आध्यात्मिक गुरु आणि बौद्ध धर्माचे संस्थापक होते. त्यांचा जन्म पूर्व 563 मध्ये लुंबिनी, आजचे नेपाळ येथे झाला. त्यांचे मूळ नाव सिद्धार्थ गौतम होते. ते शाक्य कुळातील राजा शुद्धोधन आणि राणी मायादेवी यांचे पुत्र होते. सिद्धार्थ जन्मल्यानंतर सातव्या दिवशी त्यांच्या आईचे निधन झाले. त्यानंतर त्यांच्या आईची सख्खी बहीण आणि त्यांची सावत्र आई महाप्रजापती गौतमी यांनी त्यांचे पालनपोषण केले. सिद्धार्थ यांचे बालपण कपिलवस्तू या राजवाड्यात गेले. ते बुद्धिमान, शांत व संवेदनशील स्वभावाचे होते. वयाच्या 16व्या वर्षी त्यांचे यशोधरा नावाच्या राजकन्येशी लग्न झाले आणि त्यांना राहुल नावाचा पुत्र झाला. मात्र राजसुखात राहत असूनही त्यांचे मन दुःख, रोग, वृद्धत्व आणि मृत्यू या जीवनातील सत्यांकडे ओढले गेले. एके दिवशी त्यांनी चार दृश्ये पाहिली: एक वृद्ध माणूस, एक आजारी माणूस, एक मृतदेह आणि एक संन्यासी. या दृश्यांमुळे त्यांना जीवनाच्या क्षणभंगुरतेची जाणीव झाली. वयाच्या 29व्या वर्षी त्यांनी सर्व ऐश्वर्य, पत्नी व पुत्र यांचा त्याग करून संन्यास घेतला आणि सत्याचा शोध घेण्यासाठी निघाले. सिद्धार्थ यांनी अनेक गुरूंचे मार्गदर्शन घेतले, कठोर तपश्चर्या केली, परंतु समाधान मिळाले नाही. शेवटी त्यांनी बोधगया, बिहार येथे एका पिंपळाच्या झाडाखाली ध्यान केले आणि 7 दिवसांत त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. त्यावेळी त्यांना बुद्ध म्हणजे प्रबुद्ध किंवा जागृत असे संबोधले गेले. ज्ञानप्राप्तीनंतर त्यांनी सर्वप्रथम सारनाथ येथे आपले पहिले प्रवचन दिले. यालाच धम्मचक्र प्रवर्तन असे म्हटले जाते. त्यांनी लोकांना चार आर्य सत्ये, दुःख, दुःखाचे कारण, दुःखाचे निराकरण आणि दुःख निरसनाचा मार्ग आणि अष्टांगिक मार्ग, योग्य दृष्टिकोन, विचार, वाणी, कृती, उपजीविका, प्रयत्न, स्मृती व ध्यान शिकवले. गौतम बुद्धांनी जातीभेद, अंधश्रद्धा, पशुबळी आणि कर्मकांड यांना विरोध केला. त्यांनी करुणा, अहिंसा, समता, शांतता आणि नैतिक जीवन यांचा संदेश दिला. गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण, शारीरिक देहत्याग पूर्व 483 मध्ये कुशीनगर येथे झाले. त्यांचे विचार आजही संपूर्ण जगभर पसरले आहेत. बौद्ध धर्म आज आशिया, युरोप आणि अमेरिका खंडांमध्येही पसरला आहे. गौतम बुद्ध हे केवळ धर्मगुरू नव्हते, तर मानवतेचा मार्ग दाखवणारे एक महान विचारवंत आणि द्रष्टे होते. त्यांनी दिलेला शांततेचा, समतेचा आणि नैतिकतेचा संदेश आजही जगासाठी प्रेरणादायक आहे.